नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण इथं काही स्टिकच्या सहाय्याने एक आकृती तयार केलेली आहे, एक रचना तयार केलेली आहे. आणि या रचनेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही दोन स्टिकची जागा बदलायची. जागा बदलायची म्हणजे काय, तर दोन स्टिक हलवून कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्यात, केवळ दोनच स्टिक ठेवायच्यात आणि या आकृतीचे दोन समान भाग तयार करायचेत. थोडक्यात म्हणजे काय, तर दोन स्टिक हलवून या आकृतीचे दोन समान भागामध्ये तुम्हाला विभाजन करायचं आहे. तर बघा, समजला सगळ्यांना खेळ हा काय करायचा आहे?
हो.
बघा, हा खेळ खेळत असताना एकही स्टिक शिल्लक ठेवायची नाही, म्हणजे सर्व स्टिक या आकृतीचा भाग असल्या पाहिजेत. तर हा खेळ खेळण्यासाठी बघा आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उत्सुकतेने उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ पूर्ण करते. तर सर्वात आधी वेदिका प्रयत्न करून पाहणार आहे. चल बरं वेदिका, कोणत्याही दोन स्टिकची जागा तुला बदलायची आणि या आकृतीचं रूपांतर दोन समान भागामध्ये करायचं आहे. तर वेदिकानं एक स्टिक हलवली, दुसरी स्टिकसुद्धा हलवली, पण आकृतीचं समान भागामध्ये रूपांतर झालं नाही आणि एक स्टिकसुद्धा उरली आहे. बघा, तर काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे ऋतुजा. आता ऋतुजा बघू काय करते. ऋतुजाने दोन स्टिक उचलल्यात आणि बरोबर मध्यभागी ठेवल्यात. दोन समान भाग तयार झालेत का?
नाही.
तयार झाले नाही. बघा, इथं एक मध्ये एक्स्ट्रा स्टिक आहे इकडं, आहे का नाही, आणि इकडं कोपरा बाहेर निघाला, इकडं कोपरा नाही आहे, म्हणजे दोन समान भाग झाले नाही आहेत. पहिल्यासारखी आकृती करून ठेव ऋतुजा. ऋतुजाने छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे संस्कृती. आता संस्कृती बघू काय करते. कोणत्याही दोन स्टिक हलवून तुम्ही कुठेही ठेवू शकतात आणि या आकृतीचे दोन समान भाग तुम्हाला तयार करायचे. झालेत का दोन समान भाग? झालेत का?
नाही.
नाही झाले. तर काय हरकत नाही, संस्कृतीने सुद्धा छान प्रयत्न केला होता. बघा, आता पुढची विद्यार्थिनी आहे गीता. आता गीता बघू काय करते. खूप सोपा खेळ आहे हा, बुद्धीचा खेळ आहे, त्यामुळे याला डोकं लावा जरासं. गीता बघू आता आपण काय करते. गीताने एक स्टिक उचलली. बघा, गीतानं थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, थोडासा वेगळा विचार केला गीतानं, आणि वेगळा विचार केल्यावरच काय होतं, आपल्याला कोडं सोडवता येतं. बघा, तर आता केवळ एक स्टिक गीताला उचलायची आहे. बघा, आता कोणती स्टिक उचलती गीता आपण बघू. या आकृतीचे दोन समान भाग आपल्याला करायचे.
तर झालेत का दोन समान भाग गीता? दोन भाग झाले नाहीत. काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. गीतानं छान प्रयत्न केलाय. बघा यानंतर पुढची विद्यार्थिनी रितिका. आता रितिका बघू काय करतीये. रितिकाने एक स्टिक उचलली, आता कुठे ठेवतीये बघू आपण. बघा रितिकाने एक स्टिक ठेवली उचलून, आता केवळ एकच स्टिक राहिली. थोडासा वेगळा विचार केल्याने लगेच उत्तर आपल्याला याचं सापडणार आहे. बघा बघू आता कोण वेगळा विचार करते. झालेत का रे रितिका दोन भाग याचे?
नाही.
दोन भाग झाले नाहीत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता रितिकाचा सुद्धा. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी राधा. राधा बघू काय करते आता. बघा राधाने एक स्टिक उचलली आणि दुसरी स्टिकसुद्धा राधा उचलायला लागली आहे.
नाही.
काय होतंय राधा?
नाही झालं.
नाही झालं. बरं चालतंय, काय हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेवा. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे रोहिणी. आता रोहिणी बघू आपण काय करतीये. रोहिणीने एक स्टिक उचलली आणि दुसरी स्टिकसुद्धा उचलली. या आकृतीचे दोन समान भाग करायचे आहेत आपल्याला. झालेत का रोहिणी?
नाही.
झाले नाही, काही हरकत नाही. तर यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी रुपाली. आता रुपाली बघू काय करते. रुपालीने एक स्टिक उचलली, पण आता केवळ एक स्टिक उचलायची रुपाली. हा, रुपालीने दुसरी सुद्धा स्टिक उचलली. आकृतीचे समान भाग झालेत का रुपाली? झाले नाहीत, पण छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. श्रुती बघू आपण आता काय करते. श्रुती दोन स्टिक उचलायच्यात आणि दोन समान भाग तयार करायचेत. एक स्टिक उचलली श्रुतीनं, दुसरी पण उचलली. झालेत का दोन समान भाग?
नाही.
नाही, आणि एक स्टिकसुद्धा शिल्लक राहिली आहे. तर छान प्रयत्न होता श्रुतीचा, पण काही हरकत नाही. बघा पुढची विद्यार्थिनी आता प्रिया. प्रिया बघू काय करतीये. प्रियाने एक स्टिक उचलली दुसरी पण उचलली. पण झालेत का समान भाग?
नाही.
नाही झाले, काय हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव. बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे अनुजा. तर अनुजा बघू आपण काय करते आता. अनुजाने एक स्टिक उचलली आणि दुसरी सुद्धा स्टिक उचलली. तर बघा अनुजा, झालेत का रे दोन समान भाग?
झाले हो.
तर अनुजासाठी टाळ्या वाजा एकदा. तर बघा किती सोपं कोड होतं हे, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. केवळ दोन स्टिक उचलायचे आणि या आकृतीचे दोन समान भाग करायचे. अनुजा पुन्हा एकदा दाखव बरं करून तू. बघा पुन्हा एकदा लक्ष द्या, अनुजाने कशा प्रकारे या आकृतीचे दोन समान भाग केलेत आणि कोणत्या दोन स्टिक त्यासाठी तिने उचलल्यात. बघा बघा वरचा एक आयत आणि खालचा एक आयत, असे दोन सारख्या आकाराचे आयत अनुजाने काय केले तिथं तयार केले. तर अनुजासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजा. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ आहे आणि हा खेळ जिंकण्यासाठी थोडासा वेगळा विचार करावा लागतो. तर हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.